संग्रामपूर तालुक्यातील सर्वात मोठे गाव असलेले सोनाळा येथे प्रहार जनशक्तीचे सावंत वानखडे, गजानन शिरोडकर व संतोष कुटे हे गेल्या 5 दिवसापासून आमरण उपोषणस्थळी बसले होते. परंतु गेल्या 4 दिवसांमध्ये उपोषणकर्ते व प्रशासनामध्ये कुठल्याच प्रकारचे तालमेल जमले नाही. शेवटी आमदार संजय कुटे यांच्या प्रयत्नाने उपोषण सोडविण्यात आले. या उपोषणामध्ये सोनाळा ग्रामपंचायतचे नगरपंचायतमध्ये रूपांतर करण्यात यावे, प्राथमिक आरोग्य केंद्राचे ग्रामीण रुग्णालयामध्ये रूपांतर व्हावे, या प्रमुख मागण्यांसाठी उपोषण सुरू होते. उपोषणकर्त्यांच्या मागण्या लक्षात घेता त्यांना योग्य ते आश्वासन देऊन उपोषणाची सांगता करण्यात आली. यावेळी गटविकास अधिकारी टाले, प्रहारचे गजानन लोखंडकार, सोनाळा सरपंच हर्षल खंडेलवाल, सोनाळा ग्रामसेविका कुमारी धोटकर मॅडम, गणेश गोतमारे, सचिन अग्रवाल, प्रकाश गोतमारे, मोहन ठोकणे, मनोज ढोरे, मनोज पाटील, नानाभाऊ इंगळे, विनोद राठोड, प्रतीक वडोदे, रमेश खोकले, संजय भटकर, अनिल कुकडे, जानराव गोरे, प्रवीण ढोरे, आनंद खानदेशे तसेच समस्त गावकरी मंडळी प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीसाठी कैलास खोट्टे, सोनाळा.